मुंबईसह राज्यामधल्या दहा महापालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि त्याचबरोबर दोनशे पंच्याण्णव पंचायत समित्यांच्या निवडणुकांची आज घोषणा होतीये. या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यासाठी आज राज्य निवडणूक आयोग दुपारी पत्रकार परिषद घेत आहे. त्यामुळे मुंबईसह दहा महापालिका क्षेत्रामध्ये आजपासून आचारसंहिता लागू होईल. दहावी बारावीच्या परीक्षेआधी या निवडणुका होणार असल्याचं निवडणूक आयोगानं याआधी स्पष्ट केलंय. मुंबई, ठाणे, उल्हासनगर, पुणे, पिंपरी चिंचवड, सोलापूर, नाशिक, नागपूर, अमरावती आणि त्याचबरोबर अकोला या महापालिकांच्या निवडणुकांची आज घोषणा होणार आहे. बघा, आपण बघितलं दहा महापालिकांचा महासंग्राम आजपासून सुरू होतोय. बघूयात या दहा महापालिकांमध्ये नेमकं सध्याचं पक्षीय बलाबल कसं आहे. सगळ्यात महत्त्वाची महापालिका म्हणजे मुंबई महापालिका आणि तिकडे सध्या शिवसेना आणि भाजपची सत्ता आहे. एकूण दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत. तिकडे पक्षीय बलाबल बघा नेमकं कसं आहे. शिवसेनेचे पंच्याहत्तर नगरसेवक आहेत, भाजपचे एकतीस नगरसेवक आहेत, काँग्रेसचे बावन्न, राष्ट्रवादी काँग्रेसचे तेरा, मनसेचे अठ्ठावीस आणि इतर सुद्धा अठ्ठावीस नगरसेवक आहेत. ठाण्यामध्ये सध्या कसं चित्र आहे ते बघूया. ठाण्यामध्ये सुद्धा शिवसेना आणि भाजपची सत्ता आहे. एकूण एकशे तीस जागा आहेत. शिवसेनेचे चोपन्न नगरसेवक आहेत, भाजपचे सात नगरसेवक आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे चौतीस नगरसेवक आहेत. पुण्यामध्ये नेमकं कशा पद्धतीचं चित्र आहे ते सुद्धा बघूया. सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता ही पुणे महापालिकेवर आहे. एकूण एकशे बावन्न जागा तिकडे आहेत. पक्षीय बलाबल ने बघा नेमकं कसं आहे. राष्ट्रवादीचे चोपन्न नगरसेवक, काँग्रेसचे तीस नगरसेवक, मनसेचे अठ्ठावीस नगरसेवक, भाजपचे सव्वीस, शिवसेना बारा आणि आरपीआयचे दोन नगरसेवक पुणे महापालिकेत आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये बघा सध्या राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता आहे. एकूण एकशे अठ्ठावीस जागा तिकडे आहेत. त्यामध्ये राष्ट्रवादी आणि अपक्ष असे मिळून ब्याण्णव नगरसेवक आहेत. काँग्रेसचे चौदा, शिवसेनेचे पंधरा, भाजपचे तीन आणि मनसेचे चार नगरसेवक आहेत. सोलापूरमध्ये बघा सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीची सत्ता आहे. एकशे दोन एकूण जागा आहेत तिकडे. पक्षीय बलाबल नेमकं कसं आहे ते बघूयात. काँग्रेसचे त्रेचाळीस नगरसेवक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे सोळा, शिवसेनेचे नऊ, भाजपचे सव्वीस, माकपचे दोन आणि इतर पाच नगरसेवक आहेत. नाशिक महानगरपालिकेमध्ये सध्या मनसेची सत्ता आहे. एकूण एकशे बावीस जागा या नाशिक महानगरपालिकेमध्ये आहेत. मनसेचे तिकडे सगळ्यात जास्त म्हणजे चाळीस नगरसेवक आहेत. शिवसेनेचे एकोणीस, आरपीआयचे तीन, राष्ट्रवादीचे एकोणीस, काँग्रेसचे सोळा, भाजप चौदा आणि इतर अकरा नगरसेवक आहेत.
नागपूर महापालिकेमध्ये सध्या भाजपची सत्ता आहे. तिथे एकूण एकशे पंचेचाळीस जागा आहेत. भाजपचे बासष्ट नगरसेवक आहेत, काँग्रेसचे एक्केचाळीस, शिवसेना सहा, राष्ट्रवादी सहा, बसपा बारा, मनसे दोन आणि त्याचबरोबर अपक्ष सोळा असे नगरसेवक तिकडे आहेत. अमरावतीमध्ये सध्या काँग्रेसची सत्ता आहे. एकूण अकोल्याचं चित्र आपण बघूयात. अकोल्यामध्ये एकूण त्र्याहत्तर जागा आहेत. भारिप बहुजन महासंघाची सत्ता सध्या तिथे आहे. भाजपचे अठरा, शिवसेना आठ, काँग्रेस अठरा, राष्ट्रवादी काँग्रेस पाच, मनसे एक आणि इतर अपक्ष तेवीस नगरसेवक तिकडे आहेत. उल्हासनगरमध्ये नेमकं पक्षीय बलाबल कसं आहे ते बघा. सध्या तिथे युतीची सत्ता आहे. एकूण अठ्ठ्याहत्तर जागा आहेत. तिथे शिवसेना वीस, भाजप अकरा, राष्ट्रवादी काँग्रेस वीस, काँग्रेस आठ, आर पी I चार आणि अपक्ष पंधरा असं नगरसेवकांची संख्या आहे.